हॅलो स्टुडंट, परीक्षेला जात असताना या चुका अजिबातच करायच्या नाहीत. पहिली महत्त्वाची चूक स्पेलिंग मिस्टेक्स. तुमच्या समोर शब्द असतात, तुम्ही पॅसेजमधून उत्तरं पाहून लिहिता, परंतु तुमच्या स्पेलिंग मिस्टेक्स होतात आणि अशा स्पेलिंग मिस्टेक झाल्या तर मग तुमचे मार्क्स कटत असतात. सो स्पेलिंग मिस्टेक करू नका. दुसरी महत्त्वाची सूचना आहे वेब डायग्राम. आपल्याला असं वाटतं की आपण वेब डायग्राम नंतर काढू आणि मग तुम्ही ते काढायला विसरून जाता. सो वेब डायग्राम विसरायच्या नाहीत, अजिबात विसरायच्या नाहीत. नेक्स्ट आहे तुमची सूचना टायटल. रायटिंग स्किलसाठीचे जे टायटल असतात ते टायटल सगळीकडे द्यायचेच आहेत. दिल्यानंतर त्याला अंडरलाईन करायचं आहे, त्याला डबल इन्व्हर्टेड कॉमा जरूर करा. नेक्स्ट आहे सूचना महत्त्वाची, प्रत्येक प्रश्न लिहाच. तुम्ही म्हणाल मॅडम हा काय प्रकार आहे? सो याचा अर्थ असा आहे पहा की काही विद्यार्थ्यांना एखादा प्रश्न हार्ड जात असेल तर ते तो प्रश्न सोडवत नाहीत, पण तो कितीही हार्ड आला तरी पण त्याचे काही ना काहीतरी सेंटेन्सेस बनवा आणि लिहा. ओके, काही ना काहीतरी लिहा, पण तो प्रश्नाचं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न झालेला दिसलाच पाहिजे. जर समजा तो रायटिंग स्किलपैकी असेल तर पाच मार्काचा प्रश्न असतो आणि तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये लिहिलेले असतील, समजा एक सात आठ वाक्य तुम्ही अश कसेबसे तयार केले आणि ते लिहिले, त्या पॉईंटवर काहीच समजत नाही आहे तरी पण लिहिले, तर तुम्हाला कमीत कमी दोन मार्क तर त्या एक्झामिनरला द्यावेच लागतात. जर तुम्ही सात आठ ओळी लिहिलेल्या असतील तर, त्यातलं काही चुकलेलं असेल तर तरीसुद्धा एक दोन मार्क मिळतात. पण अगदीच शंभर टक्के चुकलेलं असेल तर मार्क मिळत नाही, पण जर अटेम्प्ट क्वेश्चन केलेला असेल तर काही ना काही मार्क नक्कीच मिळतो. त्यामुळे प्रश्न मला हार्ड चाललाय, मी हा सोडवतच नाही असं करून अजिबात सोडून देऊ नका. त्यानंतर ही एक खूप विशेष सूचना आहे पहा, तुम्ही म्हणाल हे काय आहे? सो जाड टोक असलेलं पेन वापरा. सो तुम्ही ज्या पेना वापरता ना त्यातल्या बऱ्याचशा पेना अशा असतात की त्याचं हे जे टोक असतं, जे टोकाने आपण ह्या लिहितो, सो हे जे टोक असतं तर हे बघा इथे तुमचं जे टोक आहे ते तुम्हाला बारीक दिसेल. सो हे जर टोक तुम्ही पाहिलं तर हे तुमचं जाड टोक आहे. सो अशा पद्धतीनं जाड टोक असलेल्या पेना वापरायच्यात. कोणीही मला कंपनी विचारू नका, मी कंपनी किंवा प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे, परंतु जाड टोक असलेल्या पेनने लिहिलं आणि त्याचबरोबर डार्क पेनने लिहा, डार्क पेन असावेत. सो असे जर पेन वापरले तर तुमचं अक्षर जे आहे ते सुंदर दिसतं, प्रेझेंटेशन खूप इम्प्रेसिव्ह राहतं. नेक्स्ट आहे प्रश्नांचा क्रम बदलू नका. काही जणांना असं वाटतं की रायटिंग स्किलचे क्वेश्चन आधी लिहून टाकावेत किंवा जे सोपे आहेत मला जाणारे ते मी आधी लिहितो. सो प्लीज क्रम बदलू नका. क्रम बदलला की खूप गोंधळ उडतो, कोणता लिहिलाय प्रश्न कोणता नाही काहीच समजत नाही, एक्झामिनरला पण तपासायला अवघड जातो. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा एखादा प्रश्न हा मिस्टेकनली लिहायचा राहून जाऊ शकतो, त्यामुळे प्रश्नांचा क्रम अजिबात बदलू नका.
Summary writing. बरेच विद्यार्थी काय करतात, समरी रायटिंगमध्ये जशाच तसं उत्तर लिहितात. म्हणजे कसं, पहिला एखादा पॅरेग्राफ लिहून काढायचा, झाली समरी, किंवा मधल्याच शेवटच्या काही ओळी लिहून काढायच्या, समरी झाली. सो असं जर लिहिलं तर फक्त दोन मार्क द्या असा बोर्डचा नियम असतो. सो त्यासाठी समरी कधीच अशी कॉपी करायची नाही, जशाच तशा लाईन्स उचलून लिहायच्या नाहीत. सो त्यासाठी तुम्ही स्वतःच्या भाषेत समरी लिहा. समरीला पण टायटल देणं गरजेचं आहे. स्वतःच्या भाषेत जरूर लिहा. तुम्हाला मी ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, दोन खूप महत्त्वाच्या भन्नाट अशा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला पाचपैकी पाच नाही परंतु चार मार्क तर शंभर टक्के पडतात. आणि त्या ट्रिकचा अगदी टॉपरसारखा उपयोग जर तुम्ही केलात तर तुम्हाला पाचपैकी पाचसुद्धा शंभर टक्के पडतात. त्या ट्रिक तुम्ही पाहिल्या नसतील तर त्या जरूर पहा. writing skill कशा पद्धतीनं रायटिंग स्किलला वीस मार्क पडतात हा पण आपण व्हिडिओ केलेला आहे. रायटिंग स्किलला पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवावेत, सो तोही व्हिडिओ जरूर पहा. आणखी महत्त्वाची चूक तुम्ही करता पहा, विशेषतः लँग्वेज स्टडीमध्ये तुम्हाला चार शब्द लिहा सांगितलेलं असतं. सो तुम्ही चारच शब्द लिहिता आणि मग स्पेलिंग मिस्टेक झाली की तिथे मार्क मायनस होतो. सो प्रत्येक ठिकाणी दोन एक्स्ट्राचे शब्द लिहा. दोन शब्द लिहायला काहीच वेळ लागत नाही. Okay, so minimum four words लिहा म्हटलं तिथं चार शब्द लिहायचे. समजा रिलेटेड वर्ड्स असेल फोर शब्द लिहायचे, तिथे सुद्धा तुम्ही सहा शब्द लिहायला हवेत. सो स्टुडंट या चुका अजिबातच करू नका. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक तर जरूर करणारच आहात. आणि हो, आपण गेस पेपरसुद्धा अपलोड केलेला आहे, तो गेस पेपरसुद्धा जरूर पाहून जायचा आहे. त्याचा अभ्यास नक्की करून जा, point to point. Okay, so thank you so much for watching. आपले ऑलरेडी सर्व व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तुम्हाला कुठलाही टॉपिक हार्ड जात असेल तर check our playlist or description box, त्यामध्ये सर्व व्हिडिओज आहेत. Thank you so much for watching. Thank you, all the best.